खासदार सुप्रिया सुळे आज ६ जुलैला बारामती दौऱ्यावर आहेत. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी पुणे महिला पोलीस हल्ल्यावर बोलताना केंद्र सरकारचा डेटा सांगतो महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे, असं त्या म्हणाल्या.
लॉ अँड ऑर्डर म्हणजे आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे अतिशय गंभीर आहे. पुण्यामध्ये सातत्याने क्राईम वाढतोय. मग पोर्शचा ॲक्सिडेंट असेल, कालची घटना असेल, महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचार असतील. पुणं आणि महाराष्ट्रामध्ये डेटा सांगतो, मी आरोप करत नाही आहे, पण जर तुम्ही सगळा डेटा पाहिला महाराष्ट्राचा तर केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि त्याचं एपिसेंटर आधी नागपूर असायचं, आता पुण्यामध्ये. मग ड्रग्ज असू दे, हिट अँड रन केस असू दे, काल पोलिसांवर झालेली जी घटना असेल ती असू दे, अतिशय पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये क्राईम हा सातत्याने वाढतोय आणि अतिशय काळजीची ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
रवींद्र वायकरांना आता क्लीन चिट देण्यात आलेली आहे.
वॉशिंग पावडर, दुसरं काय बोलणार. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या आरोप आणि प्रत्यारोपांची चेष्टा करून ठेवली आहे आजच्या सरकारने. ICE, income tax, CBI, EC. वायकरजींच्या फॅमिलीशी मी किती वेळा बोलली आहे मला माहिती आहे, पण माझं पोट खूप मोठं आहे त्याच्यामुळे मी बोलणार नाही काय. पण ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप केले, मला भारतीय जनता पक्षाला एकच प्रश्न सातत्याने, म्हणजे अशोक चव्हाणांच्या वेळीच मी तोच प्रश्न विचारत होते, जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवर आरोप केले तेव्हाही तोच प्रश्न होता आणि आजही तोच प्रश्न आहे की भारतीय जनता पक्ष सातत्याने लोकांवर आरोप करतात, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात किंवा त्यांच्या मित्र पक्षात प्रवेश घेतात आणि त्याच्यानंतर ते मंत्री, आमदार, खासदार किंवा कुठल्या पदावर बसतात. तर मग दोनच गोष्टी आहेत की भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाला मान्य आहे आणि ते भ्रष्टाचार लीगल करणारी पार्टी कुठली आहे तर ती भ्रष्ट जुमला पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष. हा एक पूर्ण दाखवताना पूर्ण स्टोरी दाखवा, कारण का हा एक भाग असू शकतो. त्याचा दुसरा भाग असा आहे की हे लोक भ्रष्टाचारी नाहीत, कारण का आरोप तर मी केलेला नाही का तू आरोप करायचे, लोकांकडे आपल्याकडे प्रवेश करून घ्यायचा, आपली राजकीय ताकद वाढवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग क्लीन चिट द्यायची. त्याच्यामुळे हे सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत याचं उत्तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसजीच देऊ शकतात, कारण का देवेंद्र फडणवीसजी आज होम मिनिस्टर आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि सगळ्या आरोपांची सुरुवात ही देवेंद्र फडणवीसांनीच केलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही देवेंद्रजींना विचारला पाहिजे की जे 50-100 महाराष्ट्रातले आमदार खासदार जे आज तुमच्या बरोबर आहेत, ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, ते सिद्ध झाले नाही झाले, खरं काय खोटं काय, ह्याचा एक पारदर्शक श्वेतपत्रिका या राज्याने मागितली पाहिजे की नक्की भ्रष्टाचार कोण या राज्यात करते. आणि ही जी त्यांची स्टाईल आहे ही फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित नाही. काश्मीर टू कन्याकुमारी भारतीय जनता पक्षाचा आईस मॉडेल आहे. Income tax, CBI ED, ICE. Income tax, CBI, ED लावायची, आरोप करायचे, पक्षात प्रवेश करायचा, वॉशिंग पावडर, चलो आगे. आणि हे दुर्दैव आहे की भ्रष्टाचाराची चेष्टा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचा आणि या देशाचा.
इंदापूरमध्ये ताई बॅनर वार रंगले. अगोदर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, आमचं ठरलंय. त्याच्यानंतर दत्तात्रय भरणे यांनी बॅनर लावले, आमचं ठरत नसतं, फिक्स असतं. आणि नंतर बॅनर लागले, साहेब म्हणतील तोच आमदार. आणि आता परत काल बॅनर लागले, लक्ष नाही, फिक्स 2024 प्रदीप गारटकर, असे बॅनर वार दररोज रंगताना आपण पाहतो.
मला असं वाटतंय की बॅनरमुळे, ते छापल्यामुळे तिथल्या प्रिंटरला दोन पैसे मिळत असतील तर मला त्याचा आनंद आहे. पण इंदापूरची मायबाप जनता अतिशय सुज्ञ आहे. ती जो निर्णय घेईल तो योग्यच असेल. जी व्यक्ती इंदापूरकरांच्या सुखदुःखात असेल, दुष्काळामध्ये त्यांना साथ दिली असेल, अशाच व्यक्तीला, आणि हे फक्त इंदापूरपुरतं सीमित नाही, महाराष्ट्राची आणि या देशाचीच जनता फार हुशार आहे. ते बरोबर त्यांना माहिती असतं कुणाला कधी कुठे मतदान करायचं.
ताई, तुम्ही काल अजितदादांना एक पत्र दिलं आहे, जिल्हा नियोजन समितीची कामं तुमची होत नसल्याचं म्हटलेलं आहे.
मी पालकमंत्र्यांना दिले, मी अजित पवारांना इंडिव्हिज्युअल पत्र नाही लिहिलेलं.
पण पालकमंत्री म्हणून अजितदादांना दिलंय.
मी पालकमंत्री म्हणून या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना मी पत्र लिहिलेलं आहे. याचं कारण असं की अमोल कोल्हे आणि मला आम्ही अनेक कामं, आमची वैयक्तिक कामं एकही नाही. तुम्ही कुणालाही विचारू शकता, मी 18 वर्ष खासदार आहे, मी कुठलंही माझं वैयक्तिक कामासाठी ना कुठल्या नेत्याकडे गेली आहे किंवा काय, ही सार्वजनिक मायबाप जनतेच्या कामासाठी आम्ही निधी मागतो आणि तो निधी ना मला मिळतो ना अमोलदादांना मिळतो. अनेक लोक असे आहेत जे साधे मेंबर्स आहेत किंवा मेंबर्स नाहीच आहेत, त्यांना करोडो रुपयाचा निधी दिला जातो.
पण आम्ही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह, आम्ही निवडून आलेले लोकांचे प्रतिनिधी आहोत आणि 5%चा तर आमचा अधिकार आहेच ना. आणि आम्ही काय आमच्या ना अमोलदादा त्यांच्या घरचा रस्ता मागताय ना मी मागते. आम्ही फक्त मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी अमोलदादा आणि मी इलेक्शन लढतोय. मायबाप जनतेने पुन्हा एकदा आम्हाला दोघांना संधी दिली, याबद्दल आम्ही दोघंही नतमस्तक आहोत या सगळ्या लोकांच्या समोर आणि त्यांच्यासाठीच तर आम्ही एक विकास कामासाठी तर लढतोय. आणि जर आम्हाला निधी तो आम्हाला वैयक्तिक नको आहे, सरकारने ती डायरेक्टली कामं करावी, आमचं काही म्हणणं नाही. त्यांना क्रेडिट हवं आहे जरूर घ्यावं, आम्हाला क्रेडिट नको आहे, आम्हाला काहीच नको आहे, आम्हाला फक्त आमच्या लोकांचा विकास व्हावा एवढीच प्रांजळ आमची भूमिका आहे.
ताई,
जाणून बुजून केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
आता हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल, सरकारला. मी कसं त्याचं उत्तर देऊ?
कारण जिल्हा नियोजन
मी अनेक दिवस मागणी करून करून थकले तेव्हा पत्र लिहिलं ना मी.
कारण हाच आरोप जो आहे तो पांडुरंग कचरेने देखील केलेला होता.
अधिवेशन.